मला मटका कंपनी चालवायला द्या, नाहीतर मटका कंपनीच बंद करा. तर मंडळी, आपण काही दिवसापूर्वी जुळे सोलापूर परिसरात एक मर्डर झाला होता. हा मर्डर मटका कंपनीतील भानगडीमुळे झाला होता. त्यात मटका कंपनीवाल्यांना अटक झाली. त्यावेळी ती कंपनी बंद झाली. नेमकी हीच कंपनी पत्रकार राजेंना हवी होती. त्यासाठी त्यांनी म्हणे ते काम करत असलेल्या वर्तमानपत्राच्या नावाचा वापर करून आयुक्तालयातील प्रमुख शाखेच्या प्रमुखावर दबाव आणला. त्यांच्यासोबत सात सात वेळा बैठका पत्रकार राजेंनी घेतल्या म्हणे. तोपर्यंत ही खबर पूर्वीच्या मटका कंपनीवाल्यांना लागली. त्यांनी जाम विरोध केला. त्यात शाखा प्रमुखांची गोची झाली. पत्रकार राजे अडून बसलेले, कंपनीवाले सुद्धा अडून बसलेले. शाखा प्रमुखांना जुने कंपनीवाले हवे होते, मात्र पत्रकार राजे त्यांच्या वर्तमानपत्राला पुढे करून दबाव आणणे थांबवत नव्हते. शेवटी शाखा प्रमुखांनी मधला मार्ग काढला. पत्रकार राजेंना एम I D C भागाची वतनदारी दिली. पूर्वीच्यांना जुळे सोलापुरात कायम ठेवले. लगेच राजेंच्या पार्टनर मंडळींनी एम I D C मध्ये आपला ओपन क्लोजचा उद्योग सुरू केला. राजेंनी त्यांच्या वर्तमानपत्राचा झटका दाखवून मटका कंपनी पदरात पाडून घेतली. त्या बदल्यात शाखा प्रमुखांना वर्तमानपत्राचे अभय देऊन राजे मटका कंपनीत विराजमान झाले. रोजच्या रोज आसरा चौकातल्या पेट्रोल पंपामागे हिशोब घेऊ लागले. राजे खुश, शाखा प्रमुख खुश आणि जुळे सोलापुरातील जुन्या कंपनीचे मटकावाले खुश आणि राजेंचे वर्तमानपत्रही खुश आहेत, अशी चर्चा कंपनीवाले आणि पेपरवाले यांच्यात लोकात सुरू आहे म्हणे. तर मंडळी, पुढील भागात आणखीन पहा किती जण आहेत या मटका कंपनीत.